की शिवसेना आणि मनसे भविष्यामध्ये एकत्र येणार आहेत का, ठाकरे बंधू भविष्यामध्ये एकत्र येणार आहेत का? तर ते म्हणाले, या विषयाची स्क्रिप्ट मी लिहितोय, हे पुस्तक मी लिहितोय, म्हणजे राऊत साहेब लिहितायत. राऊत साहेब लिहू शकतात हे पुस्तक, आम्हाला विश्वास आहे, शिवसैनिकांना विश्वास आहे, राऊत साहेब हे पुस्तक लिहू शकतात. आणि हे जे मगाशी म्हणाल दिलदार म्हणजे दिलदार काय म्हणतात ते, त्यांचं वाक्य मी तुम्हाला सांगतो, मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. ह्याचा आणि तिथे काय डॉट जुळतो का तो पाहायचा आहे आता फक्त. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांची एंट्री झाली. बघा, मनसे विषयी मी तुम्हाला जर काही सांगेल आजच्या घडीला, तर मनसेचं महाराष्ट्रामध्ये विशेषतः शहरी भागांमधलं अस्तित्व नाकारता येत नाही. मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, पुणे जिल्हा असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, म्हणजे महापालिका क्षेत्रांच्या अनुषंगाने मी म्हणतोय. त्यानंतर कोल्हापूर असेल, कन्नडचा काही भाग असेल, संभाजीनगर महानगरपालिका असेल. मी बाकी मराठवाडा किंवा उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भ इकडे फार काळ मी जात नाही, पण विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टा याच्यामध्ये मनसेचं अस्तित्व आहे, हे नाकारता येत नाही. यामधनं जवळपास विधानसभेच्या 125 जागा जातात, लोकसभेच्या जवळपास 18 ते 20 जागांच्या आसपासचा हा प्रदेश आहे, त्याच्यामध्ये विशेषतः 6 जागा या मुंबईतनच आहेत. मनसेचं होतंय कसं, मनसे आपल्या भूमिकांवर ठाम राहत नाही. मनसेच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेण्यासाठी सध्याच्या घडीला जी खरी अडचण आहे ती आहे ती आपली बदलती भूमिका. आता बघा ना, म्हणजे अगदी 14 पासूनचा मी इतिहास जर सांगितला, 14 मध्ये त्यांची भूमिका मोदींच्या पाठिंब्याची होती, मग त्याच्यानंतर 19ची भूमिका विरोधातली होती, 24ची भूमिका जर तुम्ही पाहाल तर 24 मध्ये लोकसभेला पाठिंबा दिला होता, तर विधानसभेला विरोध झाला होता. म्हणजे सातत्य असं कुठल्या भूमिकेमध्ये नाहीये. त्याच्याही पलीकडे जाऊन जर त्यांना आता कळतंय की हे जे सगळं चाललंय महाराष्ट्रामध्ये, ह्या वेगळ्या भस्म्याच्या दिशेने आहे. कारण आज सन्माननीय राज साहेबांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये खरं तर त्यांनी मला खरं तर प्रबोधनकार, मी जेवढं प्रबोधनकारांना वाचलेलं आहे आणि स्वतः भाषणाचा शेवट त्यांनी प्रबोधनकारांच्या ओळीतनच केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हणालय, उठ मराठ्या उठ. मला ते शब्द जे आहेत ना, ते उठ मराठ्या उठ या शब्दांवर खरं तर तुम्हाला घेऊन यायचंय, कारण मला त्या शब्दांच्या अनुषंगाने मला उठ म्हणजे आता मी एवढं बोलण्यात पण मी काही मोठा नाही, पण उठ, उठा ठाकरेंना उठा, म्हणजे या आमच्या ठाकरे बंधूंनी ज्यावेळेस एकत्र येतील खरं तर या महाराष्ट्रामध्ये एक सुनामी तयार होईल. मी पुन्हा सांगतो, मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, ही फाटाफूट जी आहे ना, ही फाटाफूट आपल्या पथ्यावर पडणारी नाही. भविष्याचं राजकारण पाहता मनसैनिकांमधलं, शिवसैनिकांमधलं ह्या आपल्या वाकयुद्धांमुळे, ह्या आपल्या सगळ्या म्हणजे ज्या काही जे काही आता वितुष्ट तयार झाले शिवसैनिकांना, म्हणजे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या गाडीवर ज्यावेळेस ठाण्यामध्ये हल्ला झाला तशा प्रकारचे हल्ले आपण सहन करू शकत नाहीत. तिथून जे वितुष्ट तयार झालं, बघा शेवटी कसं असतं, हे बंधू आहेत एकमेकांचे, यांच्या आपसामध्ये काय संबंध असेल पण तळागाळामध्ये याचा काय परिणाम होतो हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहताय. तिकडे राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या टाकल्या गेल्या, इकडे गाडीवर नारळ फेकून मारले गेले. म्हणजे ज्या प्रकारे हे जे वितुष्ट वाढत चाललेलं आहे, हे वितुष्ट काही चांगल्या दिशेने नेणारं नाहीये तुम्हा आम्हाला सर्वांना. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज म्हणतायत त्यांनी गंगा स्वच्छतेवर, कारण अगदी अगदी बरोबर बोलले, कारण त्यांच्यावर ज्यावेळेस त्यांनी त्या गंगाजलावर मागच्या त्यांच्या सभेमध्ये बाळा नांदगावकरांचा किस्सा सांगताना त्यांनी जे म्हणणारे हाड, त्या विषयाला कशा प्रकारे या कमळीच्या बगल बच्चांनी काल परवामध्ये अर्ध्या हळकुंडामध्ये ते नव हिंदू तयार झाले, तर ते भगवे गमछे विमचे ओढून दीड दीड फुटाचे हिंदू, हे असे दीड दीड फुटाचे हिंदू किंग आम्ही पाहिले नव्हते कधी. हे दीड दीड फुटाचे दीड म्हणजे काय म्हणावं ह्यांना, हे अंड्यामध्ये होते आतापर्यंत. काँग्रेसमध्ये सेक्युलरपणाचं हिंदुत्व हे भोगत होते सत्तांच्या माध्यमातून. आता इकडे आले इकडच्या सारखे, परवा तिकडे जातील तिकडच्या सारखे, नंतर इकडे जातील इकडच्या सारखे. हे शिकवणार ठाकरेंना हिंदुत्व काय असतं ते? अरे तुमच्या बापाचा विजय ज्या माणसामुळे झाला, खरं तर मनसेमुळे रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागा निवडून आलेल्या आहेत खरं पाहायला गेलं तर, आणि त्यांनी यांना शिकवावं. 40,000 बाप निवडून आलेला आहे, 40,000. विनायक राऊत साहेबांचा पराभव खरं तर तिथल्या डमी उमेदवारामुळे खरं तर झाला. 20,000 तिथे मतदान कमी झालं आणि 20-25 हजाराचं मला एक सांगा, अख्ख्या लोकसभेमध्ये 30, 35, 40 हजाराचं मतदान नसेल मनसेचं, त्याहूनही जास्त असणार, लाखांचं मतदान असणार. ते मतदान तुमच्या उघड पाठिंब्यामुळे ह्यांना मिळाल्यामुळे ह्यांचा विजय झाला आणि आज ते तुम्हाला शिकवायला लागले. हा आहे म्हणजे काय म्हणतात, स्वाद घ्यायचा आणि कडीपत्ता काढून टाकून द्यायचा. की चित्रपट पाहून जागे होणारे हिंदू आम्हाला नको. काय म्हणाले? अगदी योग्य म्हणाले, अगदी योग्य. म्हणजे जर तो विकी कौशल तिथे आला नाही त्या चित्रपटामध्ये तर तुम्हाला हिंदू म्हणजे तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज कळलेच नव्हते तोपर्यंत. विकी कौशलचा चित्रपट येईपर्यंत तुम्हाला संभाजी महाराज कळले नाहीत का? तो येणार, तो त्याचा रोल करणार आणि मग तुम्हाला छत्रपती म्हणजे अक्षय खन्ना जर आला नसता तर तुम्हाला औरंग्या कळला सुद्धा नसता. म्हणजे चित्रपटातून जागा होणारा हिंदू समाज आपण तयार करतोय का? इथे त्यांचं खरं हे खरं त्यांनी इथे बोट ठेवलेलं आहे. उद्धव साहेबांचाही तुम्ही पहा, कुणाच्या कितीही टीका असतील, जे मला सांगायचंय ते मी खुल्यामध्ये सांगणार आणि ते मग कुणाच्या विरोधात असो कुणाच्या बाजूने असो, पण सत्य ते सत्य वाचे वदावे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे. आणि ही आहे ठाकरेंची खरी. किंवा मनसे शिवसेना ह्या दोन्ही पक्षांचा जर तुझा एकत्रित मिलाप जर काही भविष्यात झाला असता, त्यावेळेस झाला असता, तर कदाचित जो वर्ग जो वर्ग ह्या कमळीकडे म्हणजे या त्यांना कळलं की फाटाफुटी जाऊ दे, या फाटाफुटीत काहीच कोण येणार नाहीये, आपण तिसऱ्याकडे जाऊयात, हा सुद्धा एक वर्ग फार मोठ्या प्रमाणावर आहे. हा वर्ग सुद्धा इकडे सरकला असता आज नको नको ते ठाण्यामध्ये खासदारांची तोंड पाहायला लागली नसती. मी पुन्हा सांगतो, आज ठाकरे हा ब्रँड संपवला जातोय, आज ठाकरे हा विचार महाराष्ट्रातनं संपवला जातो. शिवसेना हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, शिवसेना हा इथला भूमिपुत्र पक्ष आहे, हे मी पुन्हा पुन्हा इथे वारंवार एकदा नाही दोनदा नाही हजारदा सांगेन. आणि हा पक्ष जोपर्यंत संपणार नाही, भले ते नाव घेतलंय तरी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे या व्यक्तीने आमच्या एवढ्या घोटाळ्यांमधून, मग EVM असो, लाडकी बहीण असो, याव त्याव शाव सगळ्या योजना असो, तरी सुद्धा या उद्धव ठाकरे या अवलियाने महाराष्ट्रात 20 आमदार तरी निवडून आणलेच, महाराष्ट्रात 10 खासदार निवडून आणलेच. हा विचार संपत नाहीये. भविष्यात ज्यावेळेस आमची केंद्रातली ती गाडी ज्यावेळेस डळमळीत होईल त्यावेळेस मात्र महाराष्ट्रात सगळ्यात पहिला इकडचा तिकडचा उठाव होणार, हे तुम्हाला मी आजच सांगतो. कारण या देशाला दिशा देणारं राष्ट्र हे महाराष्ट्र आहे, देशाला नवा विचार देणारे राष्ट्र महाराष्ट्र आहे. आणि देशाच्या राजकारणामध्ये जे घाणेरडं उदाहरण सध्या झालंय ते महाराष्ट्र झालंय, हे आमचं दुर्दैव. पण भविष्यात याच देशाच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी हाच महाराष्ट्र कसा झटका देईल हे देखील तुमच्या सर्वांसमोर येणार आहे. त्यामुळे ते ठाकरे ते म्हणाले की छत्रपती शिवरायांचा विचार काढायचा होता म्हणून तो औरंग्या इथे ठाण मांडून बसला होता. आणि उद्धव balasaheb thackeray झुकत नाही कुणासोबत. अरे आज नाही तर उद्या येशील, उद्या नाही तर परवा येईल, पण हा विकलेला स्वाभिमान कधी येणार नाही परत. त्या गोष्टी असतात, लक्षात घ्या शिवसैनिकांना. असो, त्या सगळ्या गोष्टींचं मी इथे आज बोलणार नाही, पण आज ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे बरोबर ह्यांना घरच्या आहेर देत होते.